अभियान आहे तसं आता आपल्या इकडे गायींकरता करायची गरज नाही, कारण शंभर टक्के गोरीच होईल हेही टेक्नॉलॉजी आली. आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर, दोन दोन दीड लिटरच्या गायी आहे गोरक्षणमध्ये. मी सगळ्या गोरक्षणवाल्यांची कॉन्फरन्स घेतली, त्यांना याची माहिती दिली आणि त्यांना म्हटलं तुम्ही आता दोन लिटरच्या गाईला एम्ब्रिओ ट्रान्सफर करून हे जे सिमेन्स वापरलं गीरचं, तर तीन वेतामध्ये ती आपली जर्सी आणि जी आहे आता हुस्टन ती पण वापस कन्वर्ट होऊन जाईल. धर्मवापसी आंदोलन करायची गरज नाही, पुन्हा ती भारतीय होईल आणि दूध पंचवीस लिटर तीस लिटर देईल. काल माझ्याकडे उत्तराखंडचे मुख्यमंत्री दिल्लीला आले होते आणि त्यांनी मला एक किलो तूप दिलं भेट म्हणून. आणि त्यांनी सांगितलं ते दोन दोन फुटाच्या छोट्या गायी असतात, त्या गायींचं ते तूप आहे, त्याला काही औषधी व्हॅल्यू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असे तीन सेंटर महाराष्ट्रात सुरू झाले. एक वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये नागपूरला मी सुरू केलं, पण तिथे बरोबर काम नाही होत, कारण त्यांना मी म्हणलं की तुम्ही गावातल्या गायी आणा, हॉस्पिटल बांधा, इथे एम्ब्रिओ ट्रान्सफर करा, कमीत कमी शंभर गायी महिन्याला तुम्ही घेतल्या पाहिजे. ते दोन आणि चार गायी करतात. दुसरं सेंटर पवार साहेबांनी बारामतीत उघडलं आणि तिसरं सांगलीमध्ये चितळे डेअरीने उघडलं आणि योगायोगाने तिघांचंही उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. आता प्रश्न एवढा की दूध तर होईल, पण सरप्लस दूध झालं तर पुढे काय करायचं हा खरा प्रश्न आहे. कारण आपल्या गायी चांगला झाला की दूध वाढणार, चारा उपलब्ध आहे आणि हिरवा चारा आता वर्षभर टिकवण्याचं, सायलोमध्ये ठेवण्याचं तंत्रज्ञान आहे. त्यामुळे आता दूध वाढल्यावर पुढे काय करायचं याचाही विचार करावा लागणार आहे. आज आपल्या शेतीची समस्या अशी आहे की साखर यावर्षी ठीक आहे थोडं, पण साखर सरप्लस, मका सरप्लस, तांदूळ सरप्लस, गहू सरप्लस आणि आपली जी एम एस पी आहे मक्याची अठराशे रुपये क्विंटल आहे आणि आपल्या भागामध्ये मक्याचा भाव आला होता बाराशे रुपये क्विंटल. आम्ही कॅबिनेटमध्ये विषय आणला की मक्यापासून इथेनॉल बनवण्याची परवानगी द्या, पण भारत आणि इंडिया दिल्लीमध्ये फूड वर्सेस फ्युएल वाद उभा केला की आपण फूड पासून फ्युएल कसं तयार करतो. खूप वादावादी झाली, शेवटी परवानगी मिळाली आणि बाराशे रुपये क्विंटल जो मक्याचा भाव होता तो अठ्ठावीसशे रुपये क्विंटल झाला आणि आज शेतकऱ्यांना सव्वीसशे रुपये क्विंटल भाव मिळतोय. याचं कारण मक्यापासून इथेनॉलची सुरुवात झाली. आता इथेनॉल वीस टक्के झालं, मक्यापासून, तांदूळापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलायसेसपासून, बांबूपासून, परळीपासून इथेनॉल तयार झालं. मी आता सोमवारी ब्राझीलला चाललो आहे, त्यांनी बायोमासपासून इथेनॉल तयार केला, विमानाचं इंधन पण तयार केलेलं आहे. पण आता नवीन संशोधन सुरू आहे की इथेनॉल पासून दोन अजून थोडं वाढवलं तर आयसो.